जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आणि गुड न्यूज आहे आणि शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा आहे. मित्रांनो, गेल्या म्हणजे दिवाळीच्या अगोदरपासून शेतकऱ्यांना रक्कम येणार, पीक विमा मिळणार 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 म्हणून कमीत कमी दोन हजार चोवीस तर संपलंच, परंतु आता जानेवारीची पंधरा तारीखसुद्धा संपत आलेली, म्हणजे दोन हजार पंचवीस उजळलेले आहे. तब्बल चार ते पाच महिन्यानंतर शेत आता ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे जानेवारीच्या शेवटपर्यंत अग्रिमची जी रक्कम मंजूर करण्यात आलेली ती जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये साडेसहा लाख शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जो अग्रिम मंजूर आहे मित्रांनो, तर मूग, उडीद, सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकासाठी ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि जानेवारीच्या शेवटपर्यंत. आणि वैयक्तिक ज्यांनी तक्रार दिलेल्या आहेत अशांची फक्त ज्यांनी डबल तक्रार दिली ते डबल तक्रार कट करण्यात आली आणि फक्त एकच तक्रार ग्राह्य धरण्यात आलेली. असे दोन लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम याच महिन्यात म्हणजे जानेवारीच्या शेवटपर्यंत ही रक्कम मिळणार आहे. सविस्तर अपडेट पहा आणि अपडेट निश्चित निश्चितपणे समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आणि ही हा एक मोठा शेतकऱ्यांना आधार आहे आणि लवकरच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही पीक विम्याची अग्रिमची जी रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. अपडेटला सुरुवात करण्यास मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत चला वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता हे आजचा अपडेट आहे आणि मित्रांनो काल झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे पंधरा जानेवारी रोजी जी बैठक झाली त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. जिल्ह्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे आणि जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी ही मंजुरी दिलेली आहे आणि याच महिन्यात म्हणजे जानेवारीच्या शेवटपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही कोट्यवधीची रक्कम जमा होणार आहे. तसेच ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम दाखल केला अशा दोन लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना या योजनेचा वैयक्तिक लाभा लाभावातून पीक विमा मिळणार आहे. तर नाही नाही म्हणता म्हणता अखेर जिल्ह्यातील खरी शेतकऱ्यांचे खरीप दोन हजार चोवीसचे अग्रिम मंजूर करण्यात आले. जिल्ह्यातील सहा लाख एकोणसाठ हजार सातशे चोवीस शेतकरी खरीपातील अग्रिमसाठी पात्र ठरले. जिल्हास्तरीय बैठकीत जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी अग्रिमला मंजुरी दिली आहे. तसेच इतर दोन लाख चौवेचाळीस हजार चारशे सात शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाच्या योजनेतून विमा मिळणार आहे. विशेष म्हणजे अग्रिम आणि विम्याची कोट्यवधीची रक्कम याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यात वेळेवर पाऊस झाल्यामुळे पेरणी आणि लागवडीचे कामही वेळेतच पूर्ण झाले. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात.
पावसाने झाले. हातातोंडाशी आलेला घास जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गमवावा लागला. याचवेळी जिल्ह्यातील तब्बल अकरा लाख चार हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवल्या होत्या. मात्र यामध्ये एकच शेतकऱ्यांनी डबल तक्रार नोंदवली गेली होती. तसेच काही शेतकऱ्यांनी खरीप हंगाम सुरू होण्याआधी तक्रारी दाखल केल्या होत्या. अशा तक्रार रद्द करून एका शेतकऱ्यांची एकच तक्रार ग्राह्य धरून अग्रिम आणि वैयक्तिक लाभाच्या विम्याचा लाभ देण्याच्या अनुषंगाने विमा कंपनीने कारवाई केली आहे. त्यानुसार अग्रिमसाठी सहा लाख एकोणसाठ हजार सातशे चोवीस शेतकरी पात्र झाले होते. जिल्हास्तरीय बैठकीत जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी या शेतकऱ्यांच्या अग्रिमसाठी मंजुरी दिली आहे. तसेच इतर दोन लाख चौवेचाळीस हजार चारशे सात शेत शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाच्या योजनेतून विमा दिला जाणार आहे. मंजुरी मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करावी असा नियम आहे. त्यामुळे अग्रिम आणि विम्याची रक्कम याच महिन्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ही एक मोठी गुड न्यूज आहे. या गुड न्यूजमुळे जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांना मदतीचा मोठा आधार मिळणार आहे. तर मित्रांनो, बीड तालुक्यातील जे शेतकरी बांधवांची संख्या आहे त्र्याण्णव हजार सातशे सोळा आहे. अंबाजोगाईमध्ये पंचावन्न हजार सातशे चौदा आहे. आष्टीमध्ये एकोणीस हजार चारशे त्रेचाळीस, धारूरमध्ये अडतीस हजार सातशे बत्तीस, गेवराईमध्ये एक लाख त्रेपन्न हजार सहाशे चौऱ्याऐंशी आहे. केजमध्ये पासष्ट हजार पाचशे त्र्याण्णव, माजलगावमध्ये पासष्ट हजार चारशे पंधरा, परळीमध्ये छप्पन हजार सहाशे चौदा, पाटोदामध्ये सव्वीस हजार तीनशे पंचेचाळीस, शिरूरमध्ये त्रेपन्न हजार दोन, वडवणी तालुक्यातील एकतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना खरीपातील अग्रिम मिळणार आहे. मंजूर करण्यात आलेल्या अग्रिममध्ये मूग, उडीद, सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकांना ही रक्कम लागू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.